धरणगाव जिल्हा महिला व बाल कल्याण व बाल स्वसंरक्षण विभाग जळगाव तसेच तहसील कार्यालय धरणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बालकामगार थांबविणे अभियानास शुभ आरंभ धरणगाव इथं करण्यात आला असून हे अभियान संपूर्ण सप्ताहभर बावीस गावात जनजागृती करण्यात येईल. या अभियानाची सुरुवात धरणगाव तालुक्याचे तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी सर, गट विकास अधिकारी वानखेडे, गट शिक्षण अधिकारी भावना भोसले तसेच चाइल्ड लाईनचे Kunal Shukla, World Vision India धरणगावचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे यांनी केले. बालगटाचे पदाधिकारी यांनी केला. त्याचप्रमाणे यावेळेस पोस्टर स्टँडंडी व रॅलीकडून उद्घाटन करण्यात आले. सर्वांनी शपथ घेतली व नारे लावले, बंद करा, बंद करा, बालमजुरी बंद करा. धरणगाव तालुक्याचे तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी सर यांनी मार्गदर्शन केले व वर्ल्ड व्हिजन इंडिया संस्थाचे कौतुक केले. बालकामगार अभियान या मोहिमेला प्राधान्य व सहमती दिले व जे ठेकेदार मुलांच्या बालश्रमसाठी वापर करतात त्यांच्यावर शासन कारवाई करेल. यावेळेस कसे जिल्हा बाल हे सविस्तर माहिती दिली.
आपले जे लेकरं आहेत आपल्या गावातील किंवा देशातले, त्यांना पूर्ण अधिकार आहे की भारतामध्ये की त्यांनी त्यांना पूर्णतः त्यांना चांगलं शिक्षण भेटावं, चांगलं आरोग्य भेटावं, चांगलं माहोल, चांगलं वातावरण भेटायला पाहिजे. अधिकार ना, शिक्षणाचा अधिकार, त्याप्रमाणे हा अधिकार लेकरांना भारत सरकारने दिलेला आहे संविधानाच्या हिशोबाने.
स्वरूपाचं काम म्हणजे या कामावर त्याला लावता येत नाही. विशेष करून वीट भट्टी व्यवसाय आणि हॉटेल व्यवसाय या दोन व्यवसायामध्ये बालमजुरीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर आहे. आणि त्यांचं पालक जे ऐकणार नाही तर त्यांच्या विरुद्ध पाठवलं जातं. पण काही ठिकाणी आपण असंही बघतो की पालक घरी झोपतात, बसतात आणि मुलांना कामावर पाठवतात.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.